हा नमस्कार, मी बबन उत्तम शिंदे, राहणार भिवगाव, तालुका वैजापूर, जिल्हा संभाजीनगर.
सर, तुम्ही जो हा व्यवसाय करत आहेत धूप अगरबत्तीचा, महाराष्ट्रात अनेक खेडोपाडी व्यवसाय आहेत आणि अनेक लोक ते व्यवसाय करत आहेत, परंतु तुम्ही हा या व्यवसायाकडे वळण्याचं कारण काय आणि कुठली प्रेरणा तुम्हाला या व्यवसाय देण्यासाठी मिळाली?
त्याचं असं कारण आहे का आपल्याला गावरान देशी गाय वाचली पाहिजे आणि त्याच्यापासून आपल्याला धंदा पण झाला पाहिजे, पैसे पण मिळाले पाहिजे.
हा.
दुधाचे तर पैसे नाही करू शकत, आता आपण मग याच्यापासून व्यवसाय करायचा ठरवला.
हा.
तर मग नर्मदा परिक्रमा करायला असल्यावर मला गुजरात इकडं तिकडं माहिती मिळाली का आपण देशी गाईपासून धूप बनवू शकतो.
अच्छा.
तर मग आम्ही धूप निर्मित करायचं ठरवलं. याच्यापासून आपल्याला वातावरण बी शुद्ध करता येईल धूपपासून आणि गाय बी वाचन आणि आपलं काम बी चांगलं.
हा.
शेतकरी असल्यामुळं गायीला बी आपण वाचवू शकतो आणि देशाला बी आपण वातावरण शुद्ध आणि सुगंधमय बनवू शकतो. असं काहीतरी करून मग आमच्या डोक्यात आला हा प्रयोग का धूप तयार करावा.
कुठल्या गायी आहेत तुमच्याकडे देसी?
आता ह्या देशीच गाई आहे, पण उगा काही दूध न देणाऱ्या काही अशा जाती उगा कसायला ऐकल्या. इथं शेजारी 5 किलोमीटरवरून सडा परसोडावरून गाई काही खरेदी केल्या.
हम्म. हम्म.
12,000, 15,000, 25,000 मारक्या काही अशा तशा त्या घरी आणून मग त्याच्यापासूनच हा व्यवसाय सुरू.
हम्म. बर सर, आता ही धूप बनवण्याची जी पूर्ण पद्धत आहे आपल्याला एक वेळेस या पद्धतीबद्दल सांगा, म्हणजे कसं बनवतात नेमकं आता ही धूप?
हे बघा, सकाळीच आम्ही गाईचं शेण जमा करून कंपनीत आणून ठरवलं होतं का आपण बी काहीतरी बनवा, काहीतरी युनिक असलं पाहिजे, गाईच्या शेणापासून काहीतरी आपण नवीन तयार करून दाखवू.
हम्म. हा. हम्म. हा.
म्हणून आम्ही असं ठरवलं का गाईचं शेण आणि आपल्याला सहज कुठल्याही पद्धतीने आपल्याला वखारीत लिंबाचा असो, पिपळाचा असो, कुठल्याही पद्धतीचा भुसा मिळतो.
हम्म.
तो भुसा आणून आपला गाईचं शेण आणून आणि मार्केटमध्ये मिळणारा जो बी समजा गुगल, मोगरा, चंदन या इतर ज्या बी सुगंधाच्या जाती ह्या आणल्या आणि त्याच्यानंतर का आपण चांगला चालणारा जो आहे डिग, म्हणजे गुगल म्हणजे एका प्रकारचा डिग असतो.
हम्म. हा. हम्म. हम्म, हम्म.
ह्या डिगापासून जर आपण सुगंध, हा जर सुगंध वापरला तर नॅचरल बी राहील आणि लाकडाच्या भुस्यामध्ये लिंबाचा जो बी भुसा असतो याच्यामुळं मच्छर पळतात, थोडा कडवापणा येतो.
हम्म. हम्म. हम्म.
जुन्या पद्धतीत जसा लिंबाचा आणि गौरीचा धुवा करून डास पळवीत होते तसे आपण सुगंध बी बनवून आणि डास चाचणं हे जे आहे ते हे बी थोडं घालवायचा प्रयत्न केला.
हम्म. हम्म.
म्हणून गाईचा शेण, लाकडाचा भुसा आणि सुगंध आणि त्याला मिळवण्यासाठी जिकीट पावडर एक असती, तर ते मेहंदी लाकडा म्हणतात, नेपाळमध्ये असलेलं चिकट प्रकारचं एक लाकूड असतं.
हम्म. हम्म. हा.
तर त्याचा आपल्याला ऑलरेडी भुकटा मिळतो.
हम्म.
तो भुकटा आणि हे सगळं आपण प्रोसेस एकत्र तयार करून मशीनमध्ये टाकून ती धूप दोन प्रकारच्या तयार केल्या, एक छोटी प्रकारची ही आणि एक मोठी प्रकारची.
हम्म. हम्म. बर.
बस या तयार करून मार्केटमध्ये विकण्याचा प्रयत्न केला.
हम्म. नाही, याला बनवण्यासाठी जो कच्चा माल लागतोय अगरबत्ती धूप बनवण्यासाठी, हे कुठून खरेदी करतात आपण?
आता आपण काही त्याचे नागपूरवरून किंवा गुजरातवरून माल बोलून घेतो का जे जिकीट जे लागते ते, बाकी सगळं आमच्यापाशी घरचाच सगळा काही आहे.
हम्म. हम्म. नाही नाही गुगल काय प्रकार आहे हा थोडक्यात सांगा.
आणि गुगल जळगाव, हा गुगल म्हणजे हा सुगंधाचा एक प्रकार आहे.
हम्म.
झाडाचा डीग असतो आणि त्यालाच गुगल म्हणलं जातं आणि तो सुगंधमय असतो.
हम्म. हम्म.
त्याचं मग ते आपल्याला सुगंधासाठी वापर केला जातो त्याचा पण.
बर. तुम्ही जे शेण बाकी जे फ्लेवर आहे ते गुगल तुम्ही त्याच्यामध्ये टाकता, मग ते कसं मिक्स करता सांगा एक वेळेस.
हो. आता ते 1 किलोला आपण त्याचा 100 ग्रामचा असा माप ठेवलं, लाकूडाचा भुसा, शेण आणि गुगल, आणि त्याच्यासाठी ते टाकले चिकटवायसाठी चिकटण्याची ती पावडर जी आपण गुजरातवरून बोलतो ती नेपाळमधून येते, जसे त्याला मेंदा लकडी म्हणते, असं अनेक अनेक नाव आहे, अनेक प्रकार आहे त्याचे.
हम्म. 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 हम्म.
कोणी जिकीट म्हणतं, कोणी मेंदा लकडी म्हणतं.
हम्म. हम्म.
आणि ते आणि गुगल एवढाच आपल्याला घेऊन मशीन मध्ये आपण तयार करून घेतो.
बर. कुठली मशीन आहे आता ही?
ही आपण गुजरातवरून बोलवलेली धूप मॅकिंग मशीन आहे.
तुम्ही जी आता धूप बनवली ही गाईच्या शेणापासून, देसी गाईच्या शेणापासून, तसं आता अगरबत्ती बनवण्याचा तुमचा काही प्लॅन आहे का?
हो, अगरबत्ती आम्ही जरूर बनवणार, कारण आता आम्हाला बऱ्याच ठिकाणी मागणी झाली की तुमच्याकडे मच्छर अगरबत्ती आहे का, तुम्ही सुगंधमय अगरबत्ती अशी शेणापासली आहे का, अशी शहरात, संभाजीनगर, मुंबई, म्हणून आम्हाला असे सुचले की आता आम्ही प्रेमिकची अगरबत्ती बंद करून ही बी शेणापासूनच अगरबत्ती तयार करणार आहे.
हम्म. हम्म. हो. मला एक सांगा सर, तुम्ही जे आता ह्या दोन प्रकारच्या धूप तयार करतात ज्या म्हणजे देसी गाईच्या शेणापासून आहे, याचं महत्व काय आहे नेमकं?
हो हो.
याचं लोकांनी आता जे का घ्यावं बाबा?
याचं का घ्यावा तर पहिले आपल्या पुरातन काळामध्ये गाई वापरत होते, त्यावेळेस चाचण डास नव्हते.
हम्म.
आणि आता भले गाई थोड्या असल्या तरी बी पण आपण त्या गायी वाचवल्या पाहिजे आणि ते का जेणेकरून आपण पहिल्या जुन्या जमान्याप्रमाणे आपण बी काही याचे मच्छर हे असे हटवू शकतो रूम मधले. त्याच्यामुळं आपण सुगंधमय बी बनवू शकतो आणि जुन्या काळासारखे गावरान गाईला बी वाचवू शकतो.
बर, कुठं कुठं वापरतात आता ही धूप?
आता ही धूप तुम्ही देवासाठी वापरतात, वातावरण शुद्ध व्हावं म्हणून मच्छर हटवण्यासाठी बी वापरू शकता.
हा. आता हे जे तुम्ही देसी गायच्या शेणापासून बनवले, मला एक विचारायचं आहे की बाबा आपल्याकडे आता अनेक प्रकारच्या गायी येतात, बैल येतात, त्यांच्या शेणापासून बनवायला जमत नाही का ही धूप आपल्याला?
नाही, त्या शेणाचा आणि गाईच्या शेणात यात फार मोठा बदल असतो.
हा, मला तोच विचारायचा, काय फरक आहे नेमकं दोन्ही?
का गावरान गाय एक तर ती पवित्र आहे आणि तिला डबल जठार असल्यामुळं, दोन जठार असल्यामुळं ती वातावरण बी शुद्ध करते.
हम्म. हम्म.
100% गावरान गाईच्या शेणापासून वातावरण शुद्ध होतं, हे बऱ्याच जणांना बी माहिती आहे आणि शुद्ध झाल्याशिवाय बी राहणार नाही.
हम्म. हम्म.
म्हणून गावरान गाईचा वापर करा.
हम्म.
जर्श्या गाईचा आणि याच्यात बदल तो होऊ नाही शकत. त्याचा शेणात आणि या शेणात लय मोठा बदल, कारण तिला जर्श्या गाईला एकाच जठार असतं आणि गावरान गाईला दोन असतात.
बर, आता हे कुठं कुठं विकता हे तुम्ही धूप तयार केली ती?
आता आम्ही पहिले संभाजीनगरमध्ये उमेदवाल्याकडून स्टॉल लावले, बचत गटाला जॉईन सुनबाई आणि मंडळी असल्यामुळं आम्ही याचे स्टॉल संभाजीनगरमध्ये लावले 3 वेळेस.
हम्म. बर.
आणि नंतर मग आम्हाला हे तिथं विकल्यामुळं ते साहेब लोकांनी आम्हाला बीडला बी बोलवलं.
नाही नाही सर, काय आहे आता जे आता अगरबत्तीचे फ्लेवर आहेत किंवा धूपमध्ये फ्लेवर आहेत जे मार्केटमध्ये बघतो आपण, अनेक नामवंत कंपनीचे आहेत आणि आपलं हे आता शुद्ध देसी गायच्या शेणापासून तुम्ही बनवलेलं आहे.
हा हा.
मार्केटमध्ये इतकी कॉम्पिटिशन आहे, स्पर्धा आहे याच्यामध्ये आणि वेगवेगळ्या क्वालिटीचे वेगवेगळ्या व्हरायटीचे आता हे प्रॉडक्ट मार्केटमध्ये आहेत आणि आपण अगदी इथं ग्रामीण भागात गायच्या गोठ्यात ही सगळी बनवतो ही प्रोसेस. तुम्ही जे आता मी एक दीड तासापासून पाहतो इथं, आता इथून मार्केटमध्ये घेऊन जाणं हे फार म्हणजे तशी तारेवरची कसरत आहे.
हा.
आता हा जो प्रॉडक्ट तुम्ही विकला, तुम्हाला कशा अडचणी आल्या आणि आता जो मार्केटमध्ये एक्सप्लोर सगळीकडे झालाय तो कसा झाला त्याच्याबद्दल थोडक्यात सांगा.
आता आपण सुरुवातीला याला गावागावात किराणा दुकान इकडे तिकडे घेऊन गेलो तर सुरुवातीला ही अडचण यायला लागली गावात का बुवा गाय आहे, गाईचं पासून आपण बनवू शकतो का काय, त्यांना असं वाटत होतं.
हम्म. हम्म. हम्म.
पण गावात गाई असल्यामुळं थोडं कमी विकलं, पण शहरात नेल्यामुळं थोडं मग शहरामध्ये जास्त का गावरान गाईचं असल्यामुळं देशी गाईच्या याच्यापासून धूप निर्मित केल्यामुळं त्यांना आम्हाला शहरात बराच मोठा प्रतिसाद मिळाला.
हम्म. हम्म. नाही, मग तिथं लोकांना तुम्ही कसं पटवून दिलं की बाबा आता हे देसी गाईचं आहे, याचं महत्व आहे, याचं वेगळेपण आहे, हे लोकांना तुम्ही कसं सांगितलं तिथं?
आता हे याचं कारण हे का लोकायला महत्व पटतं का का गावरान गाईच्या पासून धूप बनवल्यामुळं त्याला गावरान शेणापासून काय होतं, गौरी जाळल्यापासून काय होतं हे त्यांना माहिती का बुवा याचे विद्युत झटके बी लागत नाही, जसे त्याला गावरान गाईचे असले तरच ते लागत नाही, दुसरे जर असले तर ते लागतात असं.
हम्म. हम्म. हम्म.
तर मग त्यांना बी माहीत असल्यामुळं आम्हाला बी ते सोपं गेलं का देशी गाईच्या याचे पण धूप बनवली म्हणून हे त्यांना बी पटलं महत्व थोडं.
बरं. आता याचे तुम्ही पॅकेट जे करतात, आता किती किती ग्रॅमचे पॅकेट करतात आणि दर कशा प्रमाणात आहे त्याचे?
आता हे 100 ग्रामचं पाकिट आहे.
हा.
तर हे मार्केटमध्ये 50 रुपयाला विकू शकते, 40ला बी विकू शकते, जर दर कमी केले दुकानदारांनी ते 100 ग्रामचे. इतर धूप विकतात तर आपण बी 40ला विकावं म्हणून आम्ही 30ला त्यांना ठोकला देतो.
हा का?
हा.
किती किती पॅकेट करतात, म्हणजे किती ग्रॅमचे पॅकेट करतात?
याच्या आम्ही मोठ्यातले या 4 प्रकार बनवतो, जसे गुलाब, मोगरा, चंदन, भारतवासी. जसे या छोट्यातले बी आपण 4 नाही 8 प्रकार बी बनवू शकतो, गुलाब, मोगरा, चंदन, लिली जसे सांगितले तसे. तर मग हे छोट्यातले हे प्रकार आहे, जसं हे गुलाब झाला, मोगरा झाला, तर हे असेतले हे प्रकार आहे.
नाही नाही, मला सांगा, होलसेल मग आतापर्यंत तुम्ही कुठं कुठं विकले ते आणि कशा दरात दिले?
होलसेलमध्ये मी भूमला दिल्या, भूमला दिल्या 1 क्विंटल, याला चिल्लर दुकानाला दिल्या 2 किलो, 5 किलो असे बी.
बर, समजा आता महाराष्ट्रात एखाद्याला बाकीच्या जिल्ह्यात जर धूप पाहिजे असेल तर तुम्ही त्यांना कसं पाठवणार?
जशी मागणी असेल तर समजा चिल्लर जर विक्री करीत असले तर 10-10, 5-5 किलो, तर ते फेरीत यासाठी लांबचे जरा जड जातील, तर जर त्यांनी ठोक मागितली तर 1 क्विंटल असे आम्ही देऊ शकतो.
सर, या व्यवसायामधून तुम्हाला एक महिन्याला किती रुपयाचं उत्पन्न मिळतं?
हे बघा, या व्यवसायापासून आम्हाला उत्पादन असे की 5 एकर आम्हाला शेती आहे. या 4-5 ज्या बी गायी आहे तर यांना चारा पुरवायसाठी आम्हाला सारी मक्का असे उत्पादन घेऊन नेपेनियन काही गिन्नी गवत असल्यामुळं आम्हाला इतर काही खर्च जादा लागत नाही. परंतु सुगंध बाहेरून आणावं लागतात, काही जिकीट हे ते काही जे बी वस्तू मार्केटमधून पन्नी म्हणा, पॅकिंगचं सामान, एवढाच आम्हाला खर्च आहे. रोजगार आम्हाला लागत नाही. सुनबाई आणि मंडळी आम्ही मिळून काम करतो.
हो.
आणि सुगंधाचा खर्च वजा जाता आम्हाला 35-40 हजार रुपये राहतात महिन्याला.
म्हणजे जो एकंदरीत तुम्ही जो मार्केटमधला जो कच्चा माल खरेदी करतात, याला जे बनवण्यासाठी लागतोय आपल्याला तो खर्च जाता एक 35-40 हजार रुपये तुम्ही या व्यवसायातून कमवतात.
हा.
सर, एखाद्या महाराष्ट्रातील शेतकऱ्याला ज्यांच्याकडे देसी गाय आहेत किंवा देशी गाय पालन करते, जर अशाच प्रकारचा जर व्यवसाय त्यांनाही त्यांच्या घरी बसून जर करायचा असेल तर एक साधारण या व्यवसायाला लागणारी गुंतवणूक किती आहे, त्याबद्दल काय सांगाल?
जसे आपण केले तसे जर आपण छोटा व्यवसाय केला तर हात मेकिंग मशीन बी थोडं बनवून थोडक्यात करू शकता. मोठ्या प्रमाणात करायचा असला तुम्हाला लाखभर रुपयाची मशीन घ्यावा लागणार.
त्याच्यासाठी तुम्हाला मग मालाची विक्री करण्यासाठी बी काही त्याला व्यवस्था करावं लागणार.
हम्म, हम्म.
म्हणजे मग एकंदर सारा खर्च जर मोठ्या प्रमाणात केला तर 5 लाख.
नाही नाही, आता एखादा शेतकरी त्याच्याकडे एक दोनच देसी गाई आहेत आणि त्याला सुरू करायचंय.
हम्म. हो हो हो
आता ज्या या प्रत्येकच जण 5-6 लाख रुपये गुंतवणूक करू शकत नाही.
हो हो
तुम्ही जे आता इथं सेटअप उभा केलाय, तुमचं सेटअप चांगलं मोठं आहे, म्हणजे शेड आहे, तुम्ही शेडला खर्च केलाय किंवा 2-3 मशीनी आणल्या, आता मोठं सेटअप आहे तुमचं आता.
हो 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 हो
पण एखादा शेतकरी ज्याला घरी बसून अगदी एकच गाय आणि सुरू करायचंय, तर त्याला कमीत कमी खर्चात कसं सुरू करता येईल याबद्दल सांगा.
हो. हा, त्याच्यापैकी एक दोन गाईच असलं तर त्यांना मग छोटी मशीन जी बिना लाईटची चालती का ती 30 ते 40 हजाराच्या आत मिळू शकते.
हम्म हम्म
जी हँड मशीन म्हणतात त्या हँड मशीन ते धूपवाटी तयार करून सांब्राणी धूप बनवू शकतो.
हम्म.
असं काही हे करून तो 50-60 हजारात व्यवसाय सुरू करू शकतो.
जे महाराष्ट्रातील आपले आता तरुण युवक आहेत, जे नोकरीच्या शोधात आहेत, बेरोजगार आहेत, अशा लोकांना तुम्ही काय सांगणार? आता तुम्ही जो गावात व्यवसाय उभा केलाय, देसी गाईच्या शेणापासून धूप बनवून आज महाराष्ट्रात तुम्ही विकतायत, आणि जे आपले तरुण युवक आहेत आज रोजगाराच्या शोधात, अशा लोकांनी आता काय केलं पाहिजे की जेणेकरून त्यांना रोजगार मिळाला पाहिजे? अशा लोकांसाठी तुम्ही काय संदेश द्याल?
हे बघा, नवीन माणसांनी, नवीन शेतकऱ्यांनी जरी बी आता नवीन नवीन बरेच काही धंदे निघाले, जसे गाईच्या काचऱ्यापासून आणि शेणापासून लाकूड तयार करणे.
हम्म हम्म
जे लाकूड जरी आता तुम्हाला मशानभूमीत लाकूड मिळत नाही, झाडं वाचली पाहिजे त्यासाठी गाय वाचली पाहिजे, तर या गाईच्या आणि जे मलमूत्र आणि काही कचरा असतो याच्यापासून लाकूड तयार करणे हा एक उद्योग आहे. 3 फुटाचा लाकूड बनवणे, इतर पंती तयार करणे, दिवाळीच्या टायमाला धूपबत्ती तयार करणे, असे बरेच काही व्यवसाय की जे करून तुम्ही स्वतः उभे राहून धंदा बी तयार करू शकते आणि देशाला बी मदत करू शकते.
बर बर.
रोजगार स्वतः तयार.
आता जे शेणापासून तुम्ही तयार केली, धूप तयार केली, पण गोमूत्रापासून आपण काय करू शकतो, त्याचा काय फायदा आहे शेतकऱ्यांना?
हे बघा, गोमूत्रापासून तुम्ही गोमूत्र एकत्र करून त्याच्या शेतीसाठी बी तुम्ही काही त्याचा उपयोग करू शकता, ठिबक सिंचनासाठी असं बरेच काही उद्योग आहे, त्याची काही प्रक्रिया करून तुम्ही त्याचा फेसवॉश बनवू शकता, काही असे काही बरेचसे उद्योग.
हम्म. तर तुम्ही केले का तसं प्रायोगिक तत्वावर आता काही?
ते आम्ही तर नाही, पण मित्रांनी बनवलं, जसं संसारला याला त्याला संसार वस्तीवर बनवलं का ते गोमूत्रापासून त्यांनी फेसवॉश तयार केला, काही ते असे मेडिकलला बी देत्या, काही त्याच्यात प्रक्रिया करून विक्रीसाठी ठेवण्यासाठी, शेती उद्योगासाठी बी त्यांनी असा बराचसा काही उद्योग व्यवसाय केला.
हम्म हम्म हम्म
आणि आम्ही बी वळणार आहे त्याच्याकडे. पण सध्या आम्ही धूपबत्ती पण आम्हाला उत्पादन मिळतं, समाधानकारक मिळतं म्हणून, पण इतर गटातल्या कोणी बी जो करीत असेल त्यांच्यासाठी आम्ही जरूर माहिती सांगू.
हम्म.